नमस्कार मित्रांनो, मी हेमंत malode तुमचं नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बोलणार आहे करवंद या फळाविषयी. डोंगराची काळी मैना म्हणून प्रचलित असलेले करवंद हे फळ आरोग्याच्या दृष्टीने फारच उपयुक्त आहे. करवंद ही नैसर्गिकरित्या जंगलात वाढलेली असतात. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची रासायनिक प्रक्रिया केली जात नाही. दिवसेंदिवस वाढणाऱ्या उकाड्यात ही फळे खूप लाभदायक ठरतात, म्हणूनच ती वेगवेगळ्या विकारावर गुणकारी मानले जातात. करवंदामध्ये क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्याने त्वचा विकारामध्ये करवंद सेवनाचा फायदा दिसून येतो. करवंद हा रानमेवा आहे. तो नैसर्गिकरित्या उपलब्ध झालेला असल्यामुळे त्याच्या सेवनाने दुष्परिणाम होत नाहीच. जर रक्ताच्या कमतरतेमुळे अशक्तपणा जाणवत असेल तर रोज मूठभर करवंदे खावेत, याने रक्ताची कमतरता नक्कीच भरून येईल. करवंदामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. करवंदामध्ये मोठ्या प्रमाणात सायट्रिक ॲसिड असल्यामुळे उष्णतेमुळे होणारे विकार करवंद सेवनाने कमी होतात. उन्हाचा त्रास होत असेल, यामुळे शरीराचा दाह होत असेल तर करवंदाचे सरबत करून प्यावे. करवंदामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असल्याने मलावष्टंभाचा त्रास कमी होतो. अरुची, मळमळ, उलटी या विकारामध्ये करवंदे अत्यंत गुणकारी आहेत. आम्लपित्तामुळे छातीत जळजळ होत असेल तर करवंदाचे सरबत थोड्या थोड्या वेळाने पित राहावे, काही वेळाने आराम वाटेल. करवंदाची पाने ही देखील औषधी गुणधर्माने युक्त आहेत. ही पाने मधामध्ये बारीक करून खाल्ल्यास कोरडा खोकला नाहीसा होतो. करवंदामध्ये कॅल्शियमही भरपूर प्रमाणात असते. बरेच लोक करवंदाचे लोणचे सुद्धा करतात. तसेच दुपारच्या वेळेस करवंदाचा ज्यूस पिणे फायदेशीर ठरते. करवंदाच्या ज्यूसचा सेवन केल्याने शरीर थंड राहण्यास मदत होते. करवंदाचे सेवन केल्याने पोटही निरोगी राहते, त्यामुळे गॅस व ॲसिडिटीची समस्या होत नाही. करवंद खाणे हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. करवंद खाल्ल्याने अनेक आरोग्याच्या समस्या दूर होतात. उन्हाळ्याचा मोसम हा करवंदांचा असतो, त्यामुळे उन्हाळ्यात सर्वांनी करवंदाचा जरूर आस्वाद घ्यावा. जर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर आपल्या आहारामध्ये करवंदाचे सेवन करावे, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होईल. बरेच लोक वजन कमी करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्हाला तुमचे वाढलेले वजन कमी करायचे असेल तर तुमच्या आहारामध्ये करवंदाचे सेवन करा.
करवंद हे प्रामुख्याने डोंगराळ भागात, दरीखोऱ्यात पाहावयास मिळतात. तर मग मित्रांनो, करवंद आणि करवंदांचे पदार्थ आपल्या आहारात ठेवा आणि आपले आरोग्य सुरक्षित ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.